नमस्कार. बीड जिल्ह्यातील एस पी नवनीत राणा साहेबांचं नाव बहुतेक महाराष्ट्रातील तमाम जनता ऐकूनच आहे. मी आता त्यांच्या व्यक्तिगत करिअरचा व्हिडिओ ध्यानपूर्वक ऐकला आणि त्यातून मला ही प्रेरणा सुचली की यस, महाराष्ट्रातील नव्हे देशातील प्रत्येक तरुण कष्ट करून यशस्वी होतात. कोणी कलेक्टर होतं, कोणी डी एस पी होतं, कोणी फौजमध्ये जातं, फौजी अधिकारी होतं किंवा व्हॉटेवर it is, देशसेवा करण्याचं उद्दिष्ट प्रत्येकाच्या समोर असतं, म्हणून ते यशस्वी होतात. आता देशसेवा करताना या देशाची आणि समाजाची सेवा करण्याचं उद्दिष्ट आणि करण्याची एक संस्था असते, जे की राजकारण ही संस्था आहे. ही व्यक्तिगत जीवनात यशस्वी झालेल्या लोकांना आव्हान करू इच्छितो की तुम्ही देशाची सेवा, समाजाची सेवा करता इथपर्यंत तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे आणि तुमच्या क्षमतेप्रमाणे करता, त्याबद्दल तुमचे सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद. परंतु महाराष्ट्रातील विधानसभेच्या कामकाजाचं अवलोकन केलं असता असं काही लक्षात येतं की नव्वद टक्के लायक नसलेले लोक गेले आहेत. नव्वद टक्के नव्वद टक्के लायक नसलेले लोक आहेत आणि तेच धिंगाणा करतात, अरेरावी करतात, एकमेकाला व्यक्तिगत शिवीगाळ करतात, टीका करतात आणि तेच ह्या देशाचं, महाराष्ट्राचं भवितव्य कायदा करण्याच्या सभागृहामध्ये आरडाओरडा करतात. आता यासाठी मला ह्या तरुणांना, जे तरुण आपल्या व्यक्तिगत जीवनात यशस्वी झाले आहेत आणि उद्दिष्ट देशसेवेचं ठेवलेलं आहे, त्यांना जागृत करायचं आहे की तुमच्या या देशामध्ये महाराष्ट्रातील लोकस विधानसभेचं कामकाजाचं अवलोकन केले असता असं लक्षात येत आहे की संपूर्ण सरकारमध्ये स्वच्छता अभियान राबवणं गरजेचं आहे. स्वच्छता अभियान राबवण्यासाठी सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे. सैनिक समाज पार्टीमध्ये अनुभवी आणि आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये यशस्वी झालेल्या लोकांचा भरणा आहे. सैनिक समाज पार्टीने हे दाखवून दिलं आहे की व्यक्तिगत यश जीवनामध्ये देशसेवेचं उद्दिष्ट साध्य करण्यासह राजकारण स्वच्छता करणं गरजेचं आहे. राजकारणातील घाण दूर करणं गरजेचं आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टी राजकारणात उतरलेली आहे आणि दाखवून दिलं आहे की आम समाजातील जनतेला हे पसंत आहे राजकीय स्वच्छता अभियान हे अभियान जनतेच्या पसंतीचं आहे, कारण जनतेला हे लोक नावडते आहेत, ते जनतेच्या पसंतीचे नाहीत. पर परंतु ते ऐन येनकेन मार्गाने, गैरमार्गाने काळा पैसा वापरून, ई व्ही एम मशीनचा वापर करून सत्तेमध्ये गेलेले आहेत आणि त्यांना दूर हटवल्याशिवाय देशसेवेला पूर्णता पूर्णपणे यश आलं असं म्हणता येणार नाही. सैनिक समाज पार्टीने हे उद्देश साध्य करण्यासाठी प्रत्यक्ष राजकारणात भाग घेतलेला आहे आणि राजकारणात विधानसभेच्या निवडणुकामध्ये एक बारा उमेदवार उभे केले होते. आमचा नाराच आहे अल्प खर्चात निवडणुका. जनता ही अल्प खर्चात निवडणुका दे जिंकून देण्यासाठी उत्सुक आहे, पण त्यांना आजपर्यंत पर्याय नव्हता, तो पर्याय सैनिक समाज पार्टीने दिला आहे. आमचे तुकाराम डफळ हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे होते, त्यांना अल्प खर्चामध्ये जनतेने भरघोस मतदान करून थेट तिसऱ्या क्रमांकावर पोहोचवलं होतं. याचा उद्दे उद्देश याचा मतितार्थच असा होतो की जनतेला सैनिक समाज पार्टीचे उमेदवार पसंतीला आलेले आहेत आणि हेच उमेदवार महाराष्ट्रातील राजकारण स्वच्छ करू शकतात अशी जनतेची खात्री झाली आहे. म्हणून जनतेने या उद्दिष्टाला साध्य करण्यासाठी, ध्येय साध्य करण्यासाठी सैनिक समाज पार्टीबरोबर जोडत चालण्याचं ओघ वाढत चालला आहे, स्पीड वाढत चालला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचे येणारे दिवस नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेचे दिवस चांगले येणार आहेत, भविष्य चांगलं घडणार आहे, अच्छे दिन आने वाले है याची खात्री होत चालली आहे. म्हणून तरुणांनी स्व स्वतःच्या जीवनामध्ये यश मिळवलेल्या ज तरुणांनी सुद्धा सैनिक समाज पार्टीचे हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी साथ देण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची प्रवृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे खास सरकार सत्तेवर बसवण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनतेची साथ मिळत चालली आहे. त्यामुळे जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.